वा, माझी गोडुली किती क्यूट दिसते. तर हाय, मी सानिका. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज सकाळपासून काही शूट केलं नव्हतं, तब्येत बरी नव्हती वाटत, माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. तर इकडे अंघोळीला पाणी ठेवले होते आणि काल रात्री हेअर ऑइल लावलं होतं, तर आज हेअर वॉश करायचे होते. हीच शॅम्पू यूज करत असते मी. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाली, स्वतःला आरशात बघत होते, म्हटलं थोडंफार शूट पण करून घेऊया. त्यानंतर जेवण वगैरे झालं होतं आणि आईने ना शिरा केला होता आज, पण काय ना मला जास्त गोड आवडत नाही, त्यामुळे मी थोडासाच टेस्ट करायला घेतला होता. त्यानंतर आईकडे मस्त गहू निसत होती आणि मी छान व्हिडिओ काढत होते. म्हटलं ओरडा खाण्यापेक्षा पटकन बसूया आणि आईला हेल्प करूया. त्यानंतर आईला हेल्प वगैरे केली, गहू निसून झाले आणि आम्ही दळण वगैरे काढायला बाहेर नाही जात, घरीच छोटीशी चक्की घेतली आहे. तर ही चक्की तुम्हाला माहीतच असेल आणि नसेल माहीत तर मी सांगते तुम्हाला कशी यूज करायची. हे ना वरती इथे गहू वगैरे टाकून घेतात आणि बटन सुरू करतात आणि सर्कल आहे ना, इथे पूर्ण गहू बारीक होऊन खाली नाही का दळण म्हणजे कणिक होते. आणि हा डब्बा वगैरे चक्की करून कडूनच मिळतो आणि त्यात ब्रश पण मिळतो पूर्ण चक्की साफ करायला, कारण थोडंफार कणिक तर सांडतंच चक्कीमध्ये. बघा तुम्हाला दिसत असेल पूर्ण पांढरं पांढरं झालं आहे, आईचा हात बघा पूर्ण पांढरा झाला आहे. आणि नंतर ह्यात 6 की 7 प्रकारच्या काहीतरी चाळण्या मिळतात, म्हणजे बारीक जाड आपल्याला जसं दळण पाहिजे तशा टाईपच्या चाळण्या मिळतात यात. आणि आपण मसाले वगैरे पण काढू शकतो, बघा इकडेच ठेवून असतात. आणि त्यानंतर दळण वगैरे झालं आणि हे बघा तुम्हाला इथे साफ वगैरे सुद्धा करून दाखवते. आणि काहीतरी 10 किलो दळण काढायला 1-1.5 तास तर लागतोच लागतो. त्यानंतर 4 वाजले होते, आईने परत चाय आणून दिला. एवढी थंडी होती तर अंगावर काढायची सुद्धा इच्छा होत नव्हती. चाय वगैरे पिली, फ्रेश झाली, परत बाहेर जायचं होतं. आणि ही ना माझी मिष्टी आहे, <laughs> हिचं नाव मी मिष्टी ठेवलं आहे, तुम्हाला सांगायचीच विसरले होते. माझी गाडी काहीतरी 5-5:30 वाजले होते आणि बघा इकडचं पूर्ण अंगण किंवा वातावरण म्हणा तुम्ही किती छान दिसते, त्यामुळे ते कॅप्चर केल्याशिवाय राहिलं नाही. त्यानंतर मी आले बाहेर, आईचं साडीचं ब्लाऊज नाही का शिवायला टाकलं होतं ते घ्यायला आली होती आणि तिथूनच मेडिकलमध्ये आली. मेडिकलमधून टॅबलेट वगैरे घ्यायचं होतं, तब्येत बरी नव्हती वाटत तर टॅबलेट वगैरे घेतली, सर्व घेतलं. आणि हे मॉइश्चरायझर आहे ना, झेवरचं मॉइश्चरायझर आहे, मी हेच यूज करते, खूप छान आहे, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा. जास्त प्राईससुद्धा नाही, 80 रुपयाचे. त्यानंतर मी अजून एका दुकानात गेले, तिथूनसुद्धा काहीतरी घ्यायचं होतं. बघा आता तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये, हे काय फॅन डस्टर आहे. आणि काय झालं ना, इन्स्टाला मी रील बघितली होती आणि इन्स्टाला म्हणजे इथलंच माझ्या घराजवळ दुकान आहे तिथचीच रील होती ती आणि याची प्राईस फक्त 80 रुपये सांगत होते. मी दुसरीकडे चेक केलं मीशोवर, ॲमेझॉनवर, तर याची प्राईज 150-200च्या रेंजमध्ये होती. म्हटलं एवढं स्वस्त मिळतं आहे तर घेऊन घेऊया. तर गेली आणि ह्या डस्टर घेतलं, खूप छान आहे. फॅन वगैरे क्लीन करायला तर खूप छान आहे आणि जाळासुद्धा आपण काढू शकतो, पण मेन हे फॅन क्लीन करण्यासाठीच आहे. तर खूप लंब होतं, खूप मोठं होतं, मला तुम्हाला दाखवतासुद्धा नाही येत होतं बरोबर. आणि हा तुमच्याकडे याची प्राईस किती आहे ना मला नक्की एकदा सांगा कमेंट करून.
मला तर 80 रुपयामध्ये मिळालं. महाग मिळालं की स्वस्त मिळालं हे नक्की सांगा एकदा. तर बघा, ह्याची हाईट एवढी मोठी आहे, मला तुम्हाला दाखवतासुद्धा नव्हते, खूप मोठी आहे. आणि हे बाकीचं बॅकग्राऊंड वगैरे नाही का इग्नोर करा. त्यानंतर हे बघा, आईनी ही साडी ना आईनी आत्तूच्या लग्नात घेतली होती, पण काय प्रॉब्लेम झाला ना, तिने अगोदरल्याच दिवशी घेतली होती लग्नाच्या, त्यामुळे तिला घालायला नाही मिळाली ब्लाऊजमुळे. तर ब्लाऊज आज शिवून मिळालं त्याचं. तर मग बघा, तिने साडी घातली होती, खूपच क्यूट दिसत होती, खूप छान दिसत होती, खूप छान साडी आहे आईची. आणि हे बघा, मी गोळी घेतली. मला गोळी घ्यायला अजिबात आवडत नाही, तरीही जबरदस्तीने मी गोळी घेतली, कारण गळा खूप त्रास देत होता. तर गोळी वगैरे घेतली आणि सोप माझ्या आवडीची, कारण गोळी घेतल्यानंतर गोड गोड सोप तर खावीच लागेल ना. तर सर्व झालं होतं छान, सर्व म्हणजे जेवण वगैरे झालं होतं रात्रीचं. आता झोपायचीच वेळ होती, वेणी वगैरे गुंफून घेतली आणि बस एवढाच होता आजचा व्लॉग. आणि हो, मी व्हॉइस ओव्हर करते, तर जे बॅकग्राऊंडचा आवाज आहे ना तो प्लीज इग्नोर करा. आणि प्लीज व्हिडिओ जर का आवडत असते तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही जी क्लिप आहे ना, मी सकाळीच घेतली होती, पण मी ॲड करायची विसरली, नंतर लक्षात आलं. बघा किती छान दिसते सकाळचं वातावरणसुद्धा. तर ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच होतं. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीनच सुरुवात केली आहे, तर तुमच्या सपोर्टची तर नक्कीच गरज असेलच. तर ठीक आहे, खुश राहा, हॅपी राहा, बाय बाय.